पावाला किती कडक कडक क्रिस्पी आणि गरम.
Celebration and celebration. Hi hello नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ.
तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली आणि तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप तर कसे आहात तुम्ही?
श्री स्वागत आहे.
नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा आणि छोट्याशा व्हिडिओला आता आपण सुरुवात करूयात. तर बघा, खरं तर आता दहा वाजलेले आहेत आणि साडेदहाच्या आरतीला आम्हाला जायचं आहे केंद्रामध्ये. त्याआधी आम्हाला करायचं आहे मस्त गरमागरम नाश्ता.
नाश्ता.
तर आजी काय करते ते आपण बघू. काय करते आजी नाश्त्याला?
माहित
माहित नाही ना? सरप्राईज देऊ आपण त्यांना. हा माहिती तुला काय करते रे?
माहिती मला. हा पावडा
पावडं करतीये. बरं, सो चला मग मम्मी गरम गरम नाश्ता करते, नाश्ता वगैरे करतो. तसं ती काय करते तेही मी तुम्हाला दाखवते, पण श्रीला तर माहिती आहे काय करते ती, हो की नाही रे? सो चला मग नाश्ता वगैरे करून मग पुढे आम्ही केंद्रात जातो. सो बघा मग इथे मम्मी छान असं गरमागरम पावडे करत आहे. खरं तर मी पुण्याला कधीच असे सिंपल पावडे करत नाही, कारण की श्रीच्या पप्पांना सवय नाही आहे तशी. आणि असे सिंपल पावडे तर खरं तर नाशिकमध्ये खूप प्रसिद्ध आहे आणि आम्ही लहानपणापासून खातोय. सो त्यामुळे मला हे सिंपल असे पावडे खूप आवडतात. आणि असंही मम्मी पिठामध्ये कोथिंबीर, मिरची वगैरे सगळं टाकते, मिरची दळून टाकते, लसूण आणि मिरचीची पेस्ट. त्यामुळे ते सिंपल जरी खाल्ले ना तरी खूप छान क्रिस्पी लागतात. आणि मला खरं तर ते मम्मीच्या हाताचे खूपच आवडतात. सो त्यामुळे मी जेव्हा पण येते तर मी आहे तोपर्यंत मम्मी दोन तीन वेळेस तरी करते, कारण तिला माहिती आहे की ती जर म्हणजे मी पुण्याला गेल्यावर मी काही करणारच नाहीये.
तर बघू शकता आजी कशी करतीये.
सो त्यामुळे.
तर आजीला हेल्प करतो मी. तर बघू शकता पटकन टाक आजी. तर बघू शकता तिची पद्धत असं करता. तर मस्त गरम गरम पावाला आहे. तर बघू शकता तुम्ही लांबून. आणि मी आहे विदेशी तुम्हाला. तर बघू शकता असं पद्धतीने आजीनी पावळे केले आणि मग आम्ही फोटो पण काढले, पाव घेऊन पण फोटो काढले आणि असं भांडे घेऊन पण फोटो काढले. तर आता तुम्ही नीट बघू शकता असं पद्धत आहे. हा जळाले तर आता तुम्ही हा नीट बघू शकता. हा थोडंफार झालेला आहे. सगळे भारी आहे. दाजीनी खास बनवलंय. दाजीसाठी लाईक केला. बाय.
आणि मग यानंतर आम्ही निघालेलो आहोत केंद्रात जाण्यासाठी. ॲक्च्युली ना थोडा उशीर झालेला आहे, पाच मिनिट तरी. त्यात श्रीची नाटके चालू आहे. खरं तर त्याला चप्पलने चालता येत नाही व्यवस्थित, तशी सवय नाही आहे. सँडल, क्रॉक्स किंवा शूजच यूज करतो आणि आम्ही इथे तरी शूज घालून आलो आहोत. त्यामुळे मग त्या दिवशी डीमार्टला गेल्यावर त्याला एक चप्पल घेतली इथल्या इथं यूज करण्यासाठी, पण त्याला काही पटपट चालता येत नाही. सो शेवटी मम्मीने त्याला उचलूनच घेतलेला आहे.
आणि त्याला आता असं वाटतं की व्हिडिओमध्ये त्याला सगळे म्हणतील की अरे छोटा बेबी आहे का, त्याला उचलून घेतलेला आहे. सो त्यामुळे मग तो तिकडे तोंड करून चाललेला होता. बट असं चला आता मी फायनली केंद्राजवळ आलेलो आहे. मी म्हटल्याप्रमाणे मागच्या व्लॉगमध्ये की अगदी दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावर केंद्र आहे आणि इथून रस्ता क्रॉस केला की लगेच आम्ही केंद्रात पोहोचणार आहोत. सो चला मग पटपट आता साडेदहाची आरती आम्ही अटेंड करतो आणि मग पुढे मी तुमच्यासोबत कंटिन्यू करते.
सो बघा मग नाश्ता वगैरे झालेला आहे, केंद्रातून जाऊन सुद्धा आलेला आहोत. आणि आता श्री आणि श्रीच्या बाबांना कुठे जायचंय रे?
केक आणायला
केक आणायला, कारण की आम्हाला करायचं आहे छोटंसं सेलिब्रेशन. कशाबद्दल रे?
YouTube channel.
हा तर बघा, खरं तर आपलं जे काही दुसरं चॅनल आहे सायली फॅशन डिझायनर, तर या चॅनलचे आपले चार लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. म्हणजेच आपली ही जी काही यूट्यूब फॅमिली आहे तर ही संपूर्ण चार लाखाची कंप्लीट झालेली आहे. आणि त्यासाठी मम्मी पप्पा खरं तर सेलिब्रेशन करणार आहे, कारण की पुण्याला चाललं होतं करायचं करायचं बट जमलं नाही. खरं तर आता तीस हजार वरती एक्स्ट्रा झाले, तीस एकतीस, पण मग काही सेलिब्रेशनला जमलं नाही. श्रीची एक्झाम वगैरे होती, स्कूलचं सेटिंग वगैरे, सो त्यामुळे मग इथे आलेली आहेत. तर मी इथे नाहीच म्हणत होते, पण मम्मी पप्पांचं खूप चाललं होतं की करूयात करूयात. सो मग त्यासाठी आम्हाला आज छोटंसं छानसं सेलिब्रेशन करायचं आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे श्री आणि श्रीचे बाबा केक आणायला जाणार आहात, तोपर्यंत आम्ही आवरून ठेवणार आहोत. सो तुम्ही सुद्धा आपला हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा, म्हणजे हा आजचं छानसं छोटंसं सेलिब्रेशन कसं होतंय तर ते तुम्हाला सुद्धा नक्कीच कळेल. ठीक आहे, सो चला मग मी पुढे कंटिन्यू करते.
तर बघा मग फायनली श्री आणि श्रीचे बाबा इथे केक घ्यायला गेलेले आहे. खरं तर त्यांच्या पसंतीचं म्हणजे त्यांच्या चॉईसचं ते केक इथे घेऊन आलेले आहे. भरपूर साऱ्या व्हरायटी होत्या. सो त्यामुळे श्रीचं पण चाललं होतं की हा केक घे, तो केक घे, असं करत करत ॲक्च्युली ते एक केक घेऊन आलेले आहे त्यांच्या चॉईसचा. एवढंच नाही तर श्री त्याच्यासोबत एक पेस्ट्री सुद्धा घेऊन आलेला आहे. खरं तर त्याचं नेहमीच असतं, केक घेतला तर त्याला सेपरेट एक पेस्ट्री लागत असते. जोपर्यंत केक कटिंग होत नाही, केक कटिंगच्या आधी तो पेस्ट्री खाऊनच घेत असतो. बट असं आता काय करणार, त्याची ती सवयच आहे. सो चला मग आता सेलिब्रेशनच्या आधी एक इम्पॉर्टंट टॉपिक मी तुमच्यासोबत शेअर करते आणि त्यानंतर मग आपण सेलिब्रेशनला स्टार्ट करूयात.
तर बघा, खरं तर आता अजून एक दोन गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते, कारण की आपल्या सायली लाईफस्टाईलवरचे हे जे काही सबस्क्रायबर आहेत तर हे बरेचसे नवीन आहे. काही काही तर आपल्या सायली फॅशन डिझायनर आणि सायली लाईफस्टाईल या दोन्ही चॅनलवरचे कॉमनसुद्धा आहेत आणि काही वेगळेसुद्धा आहेत. बऱ्याच जणांना आपलं जे काही सायली फॅशन डिझायनर हे चॅनल आहे तर हे माहीतसुद्धा नाही आहे. सो मी तुम्हाला सांगते की हे जे काही आपलं चॅनल आहे तर हे फॅशन डिझायनिंगचं आहे. याचाच अर्थ यावर मी ब्लाऊज कटिंग स्टिचिंग ऑल प्रकारचे, म्हणजे कटोरी असो, प्रिन्सेस असो, फोरटक्स असो, प्रिन्सेस विथ क्रॉसपट्टी असो किंवा फोरटक्समध्ये क्रॉसपट्टी, विदाऊट क्रॉसपट्टी असे खूप वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज घेतलेले आहेत. डिटेलमध्ये कटिंग स्टिचिंग घेतलेले आहेत. याचाच अर्थ आपण क्लासेसमध्येही कंप्लीट केलेले आहे. ऑल साईजसाठी चार्ट दिलेले आहेत, म्हणजे कटोरी ब्लाऊजसाठी सुद्धा, त्याचबरोबर princess blouse, boat neck blouse असे खूप वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज, त्याचबरोबर पैठणी साडीवरच्या डिझाईन्स, बाही डिझाईन्स, बॅकनेक डिझाईन्स, एवढंच नाही तर ड्रेसचा क्लाससुद्धा आपण खरं तर आपल्या त्या चॅनलवर घेतलेले आहेत आणि आपले भरपूर सारे त्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत की त्यांनी घर बसल्या ड्रेस ब्लाऊज शिकलेले आहेत आणि त्यांचा बिझनेस छान सेटअप झालेला आहे. एवढंच नाही तर काही असे आहेत की फक्त स्वतःचे जरी शिवलं, खरं तर नुसतं स्वतःचे शिवले तरीसुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. सो असे सुद्धा काही सबस्क्रायबर आहेत. तर जर तुम्ही कोणी नवीन असाल आणि तुम्हाला जर का ब्लाऊज ड्रेस शिकण्याची खूप इच्छा असेल पण काही घरातल्या जबाबदाऱ्यांमुळे बाहेर जाऊन जर पॉसिबल होत नसेल तर आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवरचे क्लासेसचे व्हिडिओ बघून तुम्ही घर बसल्या ड्रेस अँड ब्लाऊज नक्कीच शिकू शकता. कारण की मी अगदी सोप्या पद्धतीने सावकाश सविस्तर आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे ज्याला काहीच येत नसेल तरीसुद्धा तुम्ही कॅल्क्युलेशन सहित अगदी कसं स्वतःच्या स्वतः तरी शिकू शकतात किंवा तुम्हाला बिझनेस सेटअप करायचा असेल तरीसुद्धा तुम्ही इझिली करू शकता. तर एकदा आपल्या त्या चॅनलवर जाऊन नक्की बघा तुम्ही. I hope so तुम्हाला आपले व्हिडिओ नक्कीच आवडतील. आणि असंही त्या चॅनलवर आपला रोजचा रेग्युलरचा एक व्हिडिओ तर असतोच, एखादी डिझाईन असो, कटिंग असो, बाही डिझाईन असो, बॅकनेक डिझाईन किंवा काहीतरी इम्पॉर्टंट, बऱ्याचशा कमेंट्स असतात, बऱ्याचशा रिक्वायरमेंट असतात, त्यानुसार सुद्धा मी बरेचसे व्हिडिओ बनवत असते. सो ते व्हिडिओसुद्धा आहे. आणि जर खरंच तुम्हाला शिकायचं असेल तर आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून मी रोजचा जो काही व्हिडिओ टाकेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल, जेणेकरून तुम्हाला तो व्हिडिओ शोधावा लागणार नाही, तो इझिली अवेलेबल होईल. एवढंच नाही तर तुम्हाला स्क्रीनवर मी आपल्या चॅनलचा लोगो दाखवते, जेणेकरून तुम्हाला ते चॅनल लगेच मिळेल, दिसेल सुद्धा. तर बघा, एवढंच नाही तर आपल्या त्या चॅनलवर खरं तर एकोणऐंशी व्हिडिओ टाकलेले आहेत, म्हणजे भरपूर सारे आहेत. ते बघून तुम्ही घर बसल्या नक्कीच परफेक्ट असं फिटिंग फिनिशिंग सहित ब्लाऊज आणि ड्रेस शिकू शकता. तर नक्कीच शिका. ज्यांना शिकण्याची इच्छा असेल तर त्यांच्यासाठी very very most best of luck. So नक्की, आणि जर तुम्हाला त्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी जसं मला वेळ मिळेल त्यानुसार मी तुमच्या कमेंटची उत्तरे देईल, त्यानुसार व्हिडिओसुद्धा नक्कीच टाकण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे. सो चला मग आता पुढे मी सेलिब्रेशन इन शॉर्टमध्ये खरं तर तुमच्यासोबत शेअर करते, कारण की डिटेल व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर टाकलेला आहे, तर त्याचं थंबनेल तुम्हाला दिसतंय वरती स्क्रीनवर, जेणेकरून तो व्हिडिओ तुम्हाला इझिली मिळेल. एवढंच नाही तर कमेंट बॉक्समध्ये सुद्धा मी तो व्हिडिओ पिन करते. सो आपल्या त्या चॅनलवर जाऊन सुद्धा हा व्हिडिओ नक्की बघा आणि त्याला सुद्धा नक्की सपोर्ट करा. ठीक आहे. सो चला मग पुढे आता आपण कंटिन्यू करूयात.
Congratulations and celebration.
Congratulations and celebration.
Celebration.
Congratulations and celebration.
Celebrator. Celebrator.
So बघा मग फायनली छान छोटंसं इथे सेलिब्रेशन केलेलं आहे आणि खरंच आम्हाला सगळ्यांना खूप छान वाटलेलं आहे.
आणि याचा डिटेल व्हिडिओ मी पुन्हा सांगते की आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर मी ऑलरेडी टाकलेला आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ आपला पूर्ण नक्की बघा. खरं तर त्यामध्ये माझी मम्मी सुद्धा माझ्याबद्दल थोडंसं बोललेली आहे. सो जर तुम्हाला मम्मी काय आणि कशी बोललेली आहे हेच बघायचं असेल तर व्हिडिओ बघायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.